नृसिंहवाडी येथील श्री दत्त मंदिर 7 दिवस 24 तास खुलं राहणार. श्री दत्त गोपाळकाला उत्सव सुरू. श्री दत्त महाराजांची राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे श्री नृसिंह सरस्वती स्वामी दत्तदेव संस्थानमार्फत शुक्रवार दिनांक 23 फेब्रुवारीपासून श्री दत्त गोपाळकाला उत्सवास सुरुवात झाली असून औदुंबर पंचमी अर्थात गुरुवार दिनांक 29 फेब्रुवारी अखेर 7 दिवस साजरा केला जाणार असून यानिमित्त विविध धार्मिक तसेच अन्य कार्यक्रमांचं आयोजन दत्तदेव संस्थांमार्फत करण्यात आलं आहे. श्री दत्त गोपाळकाला उत्सव जागरणाचा उत्सव म्हणून ओळखला जातो. या काळात दत्त मंदिर दर्शनासाठी दिवसरात्र खुलं असतं व नित्य कार्यक्रम रात्री सुरू होत असतात. या उत्सव काळात मुख्य मंदिरात पहाटे 5 वाजता श्रींची षोडशोपचार पूजा, सकाळी 7 वाजता संहिता पारायण, दुपारी 12 वाजता श्रींची पंचमोपचार पूजा, सायंकाळी 7 वाजता पवमान पंचसूक्त पठण व श्रींच्या उत्सवमूर्तीसमोर नामस्मरण, रात्री 12 वाजता श्रींच्या कमलांची महापूजा, रात्री 2 नंतर धूप दीप आरती व श्रींचा पालखी सोहळा असे नित्य कार्यक्रम संपन्न होतात. याशिवाय या उत्सव काळात अन्य विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये सोमवार दिनांक 26 फेब्रुवारी रोजी रात्री 9 वाजता सौ स्वराली पणशीकर कुलकर्णी यांचं गायन होणार असून याला विनायक हसबनीस तबला व सारंग सांभारे यांचं हार्मोनियम साथ असणार आहे. मंगळवारी 27 फेब्रुवारी रात्री 9 वाजता अमोल पटवर्धन व अभिषेक पटवर्धन यांच्या भक्तिसंगीताचा कार्यक्रम होणार असून याला synthesiser Shivaji Sutar, violin Kedar Gulavani, side rhythm Guru Dhole, harmonium Dhananjay Gadgil यांची साथ संगत लाभणार आहे. बुधवार दिनांक 28 फेब्रुवारी रोजी 7:45 ते 10 अनिकेत घिवलीकर यांचं सतारवादन, तबला साथ राहुल चंपानेरकर, रात्री 10 वाजता रोहित पुजारी यांचं गायन, याला तबला संदेश खेडकर, व्हायोलिनवादक धनंजय गाडगीळ, हार्मोनियम अमित साळुंखे, पखवाज अजित पाटील, मंजिरी कैलास पुजारी यांची संगत लाभणार आहे. गुरुवार दिनांक 29 फेब्रुवारी रोजी रात्री 9 वाजता पंडित भुवनेश कोमकली इंदोर यांचं गायन, यांना तबला रोहित मुजुमदार, हार्मोनियम अभिषेक शिनकर यांची साथ संगत असणार आहे. याशिवाय उत्सव काळात दिनांक 23 फेब्रुवारी ते 29 फेब्रुवारी अखेर सकाळी 7 ते 12 वेळेत वेदमूर्ती घनपाठी गोपाळ भुजंगराव जोशी पुणे यांची ऋग्वेद संहिता क्रमप्राणायाम संपन्न होणार आहे. या उत्सव काळातील सर्व गायन, भक्तिसंगीत, कीर्तन, प्रवचन हे कार्यक्रम दत्त मंदिर दक्षिणद्वारासमोर होणार आहेत. तरी श्री दत्त गोपाळकाला उत्सव काळात भक्त भाविकांनी श्री दत्तदर्शन व भजन, कीर्तन, गायन, प्रवचन या सेवेचा लाभ घ्यावा असं आवाहन दत्तदेव संस्थानचे अध्यक्ष संतोष पुजारी, सचिव विवेक हावळे यांनी केलं आहे. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.